रावेर लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ यावल तालुक्यात प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅली दरम्यान परिसरातील नागरिकांचा, महायुतीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी सर्वांना भारताचा विकासासाठी महायुतीच्या पाठीशी मतदानरूपी भक्कमपणे उभे राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे, जळगाव पूर्व जिल्हा अध्यक्ष अमोल जावडे, रंजना पाटील, हिरालाल चौधरी, हर्षल पाटील, शरद महाजन, नरेंद्र नारखेडे, उमेश फेगडे, मुन्ना पाटील, नारायण बापू चौधरी, प्रमोद नेमाडे, रमेश नेमाडे यांसह अनेक कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. तर पराग बरोले, दीपक पाटील, हेमराज फेगडे, पुंडलिक बारी, सविता भालेराव, चेतन आढळकर, भरत महाजन, डॉक्टर जागृती कुंदन फेगडे, कांचन फालक, रेखा बोंबे, सरला चव्हाण, वंदना फेगडे, राकेश फेगडे, किशोर कुलकर्णी, सागर महाजन, भूषण फेगडे, सागर कोळी, राहुल बारी, निलेश गडे, योगेश चौधरी, रितेश बारी, व्यंकटेश बारी, पिंटू चौधरी, परेश नाईक, कोमल इंगळे हे रॅलीत सहभागी झाले होते. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.